कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील काही लोकांचा खात्मा झालाय. कुटुंबातील 14 जणांचा खात्मा झालाय. कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातल्या 14 जणांचा खात्मा झालेला आहे. दहशतवादाच्या मुळावर हा एअर स्ट्राईक करण्यात आलेला आहे भारताकडून आणि त्यामध्ये कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातल्या 14 जणांचा खात्मा झालाय. आणखीही अनेक दहशतवादी या एअर स्ट्राईकमध्ये त्यांचा खात्मा झाल्याचं कळतंय. एक खूप मोठा एअर स्ट्राईक भारताकडून करण्यात आलाय आणि यामध्ये लक्ष्य केलं गेलं आहे ते दहशतवाद्यांच्या दहशतवादी स्थळांना, त्यासोबतच त्यांच्या कंट्रोल रूम्सना, त्यांच्या हेडक्वार्टर्सना. आणि कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा झालाय. मसूद अझहरचा भाऊ रऊफ असगर देखील यामध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. तर मसूद अझहरचा भाऊ रऊफ असगर हा गंभीर जखमी झालेला आहे. मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 जणांचा खात्मा झालाय, तर रऊफ असगर हा गंभीररित्या जखमी झालाय. अनेक जण गंभीर जखमी झालेत, तर अनेकांचा खात्मा झालेला आहे आणि दहशतवादाच्या मुळावर एअर स्ट्राईक झालेला आहे. सोमेश कोलगे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. सोमेश, मसूद अझहरच्या कुटुंबातल्या 14 जणांचा खात्मा झाल्याचं कळतंय.
नक्कीच अतिशय महत्त्वाची माहिती समोर येते. मौलाना मसूद अझहर हा पूर्वी देखील जेव्हा 26/11चा मुंबईवर हल्ला झाला त्यावेळी सुद्धा त्या सगळ्याचा मास्टरमाइंड मसूद अझहर असल्याचं म्हटलं गेलं होतं. त्यानंतर मसूद अझहरने अनेक दहशतवादी हल्ले हे यशस्वीपणे भारतावर केले आणि या मसूद अझहरचा भाऊ स्वतः या हल्ल्यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय आणि त्या भावाचा मुलगा म्हणजे मौलाना मसूद अझहरचा पुतण्या हा हुझैफा हा स्वतः मरणाऱ्यांमध्ये सामील असल्याचं कळतंय. जे यामध्ये मृत्युमुखी पडलेत भारतीय लष्कराने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये, मिसाईल स्ट्राईकमध्ये जे मृत्युमुखी पडलेत त्यामध्ये मसूद अझहरच्या कुटुंबियांचा समावेश आहे. अतिशय मोठी बातमी आहे. भारतीय शांत भूमीवरती अनेक दिवस दहशतवादाच्या नावाने थैमान घालणारा आणि त्यामागचा मास्टरमाइंड असा मसूद अझहर याच्या कुटुंबियांना यामध्ये जीव गमवावा लागलेला आहे. मसूद अझहरचे कुटुंबीय यात मृत्युमुखी पडलेत आणि त्यासोबतच त्याचा भाऊ देखील जखमी असल्याचं कळतंय. भावाचा मुलगा स्वतः यामध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा भारतीय मिसाईल स्ट्राईक जे करण्यात आले त्याचे यावेळेस वेगळेपण आहे की पहिल्यांदा थेट पुरावे सर्वांसमोर मांडले गेलेत आणि 26 ठिकाणी हल्ले झाले तर 24 मिसाईलनी थेट प्रत्युत्तर देण्यात आलं. त्यामुळे यावेळेसचा एअर स्ट्राईक
बरोबर आहे सोमेश, आणि याच मुद्द्यावरती आपण कर्नल सतीश ढगे सर सध्या आपल्यासोबत आहेत. सर, मसूद अझहरच्या कुटुंबातल्या 14 जणांचा एकाच वेळी खात्मा होणं आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या एअर स्ट्राईकचे पुरावे समोर आणणं, तुम्ही कसं पाहता याकडे?
नक्कीच. पहिली गोष्ट, आत्तापर्यंत तर फक्त आपल्यासमोर आलं होतं की 9 टार्गेट्स आहेत आणि त्यातल्या ज्या आहेत 24 ठिकाणी आपण स्ट्राईक केलं, त्यामध्ये जे आहेत शेकडो दहशतवादी मारले गेल्याची जी आहे शक्यता किंवा तशा प्रकारची माहिती मिळत होते. आता या शेकडो दहशतवादी जे मारले गेलेले आहेत त्यातले जे नेमके कोण कोण आहेत याची माहिती ज्यावेळेस आपल्याला येईल आणि ऑलरेडी ती माहिती येते, त्यामधला एक महत्त्वाचा म्हणजे मौलाना मसूद अझहर आणि मौलाना मसूद अझहरच्या फॅमिलीमधले, त्याच्या कुटुंबामधले 14 जण. आणि बाय the way हे 14 जण म्हणजे काही काय फार निष्पाप आहे अशातला बिलकुल भाग नाही. याच्यातला प्रत्येक व्यक्ती हा या दहशतवादाच्या कृत्याशी जे आहे त्या ठिकाणी सामील आहे आणि त्याचा भाऊ जो असगर त्या ठिकाणी आहे, रऊफ असगर, हा त्यांचा ऑपरेशनल कमांडर होता. मग जैश ए मोहम्मद, त्याचबरोबर लष्कर ए तैयबा ज्याचं आता नवीन नाव त्यांनी जमात उद दावा JUD त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, त्याचबरोबर हिजबुल मुजाहिदीन यांना सुद्धा जे आहे टार्गेट करण्याचं काम आपण या स्ट्राईकच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. हा यातला एक भाग आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे डिटेल्स आपल्याकडे येतील आणि आपल्याला कळेल की किती महत्त्वाचे सिनियर कमांडर हे आपण त्या ठिकाणी ठार केलेले आहेत. आणि म्हणूनच मी अगोदर सुद्धा जो शब्द वापरला होता, जो या ब्रीफिंगमध्ये सुद्धा आलेला आहे, तो शब्द मी पुन्हा रिपीट त्या ठिकाणी करेल की खऱ्या अर्थानं पाक पुरस्कृत दहशतवादाचं कंबरडं मोडण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे. पूर्णतः पाक पुरस्कृत दहशतवाद या हल्ल्याने संपला का? उत्तर त्याचं नाहीये, पण आपण मार्गाक्रमण सुरू केलेलं आहे आणि हा पहिला टप्पा आहे, फेज 1 त्या ठिकाणी कंप्लीट केली आहे. दुसरा तुमचा प्रश्नाचा जो भाग त्या ठिकाणी होता बिफोर आणि आफ्टर, जे मी त्या ठिकाणी सांगत होतो की या प्रोफेशनल प्रेझेंटेशनचा सगळ्यात बेस्ट पार्ट मला जर काही वाटला तर वेगवेगळ्या हायलाइट्सपैकी एक म्हणजे बिफोर आफ्टर, की मुळात जे आहे pakistan नेहमीच असं डिनाय करत आलेलं आहे की अच्छा अच्छा नाही आमच्यावर तर काही हल्ला झालाच नाही, बरं हल्ला झाला तरी जे आमचं काही नुकसान झालंच नाही, बरं आमची डेमोक्रेसी असल्यामुळे, लोकशाही असल्यामुळे आमचे विरोधी पक्ष सुद्धा जे आहे राजकीय स्वार्थ साधण्यासाठी बऱ्याच वेळेस सरकारच्या अशा प्रकारच्या कृतीवर, बरं सरकारच्या कृतीवर जरी त्या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह निर्माण केलं तर मला एकदा त्या ठिकाणी चालेल, पण भारतीय लष्कराच्या कृतीवर आणि त्यांनी सांगितल्यानंतर जर कोणी प्रश्नार्थक चिन्ह निर्माण करत असेल तर माझ्या मते तो सिरियस इश्यू आहे.
खरंय.
हे सगळं लक्षात घेता आता 2025ला इतकं सिस्टमॅटिकली आम्ही प्रेझेंटेशन दिलं ज्यामध्ये सांगितलं काय कारण आहे, बिफोर आणि आफ्टर, अगोदर ते जे आहे टेररिस्ट कॅम्प कसा होता आणि आता उद्ध्वस्त केल्यानंतर तिथली काय परिस्थिती आहे, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, त्याच्या अनुषंगानं आम्ही ते प्रूफ सुद्धा जे आहेत मॅपच्या माध्यमातून सगळ्या जगासमोर दिलेले आहेत.
सर, आपण 2016 पासूनचा जर पॅटर्न बघितला तर तो उरीचा सर्जिकल स्ट्राईक असेल, बालाकोटचा एअर स्ट्राईक असेल किंवा आत्ताचा हे operation sindoor असेल, 15 दिवसाच्या आत पाकिस्तानच्या कुरापतींना, दहशतवाद्यांच्या हल्ल्यांना भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. हा बदलता पॅटर्न तुम्ही कसं पाहता आणि हे करताना सज्जता किती गरजेची असते आणि ती किती असते? 15 दिवसांच्या आत जर निर्णय घ्यायचा असेल तर काय लेवलला हालचाली कराव्या लागतात?
खरं म्हटलं तर सामान्य लोक जर असं म्हणत असतील की 22 एप्रिल नंतर सगळा ऑपरेशनल प्लॅन केला गेला आणि त्याच्यानंतर हल्ला केला, बिलकुल असं नाहीये. नेहमीच भारताचं armed forces, army, navy, air force, आपले जे दुश्मन आहेत त्यांच्याशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशनल प्लॅन आपल्याकडे रेडीच असतात. फक्त 22 एप्रिल नंतर जी सिच्युएशन क्रिएट झाली होती आणि पाकिस्ताननं सुद्धा जी तयारी केली होती त्याच्या अनुषंगानं आपल्या ऑपरेशनल प्लॅनमध्ये काही मॉडिफिकेशन करणं हे आवश्यक होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, भारताच्या राजकीय नेतृत्वांनी ज्या प्रकारचा गो अहेड दिला आणि ऑपरेशनल फ्रीडम आपल्या आर्म्ड फोर्सेसला दिलं, त्याच्या काही दिवसातच आपलं आर्म्ड फोर्सेस किती प्रोफेशनली कॉम्पिटंट आहे याचं उदाहरण आपण ही मोहीम फत्ते करून त्या ठिकाणी दाखवली. 2016, 2019 खरं आहे सर्जिकल स्ट्राईक आपण केला, त्यानंतर जे आहे बालाकोट एअर स्ट्राईक केला आणि 2025ला जे आहे आपण हा इतका मोठा जो आहे अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचे जे आहे मिलिटरी ऑपरेशन सक्सेसफुल केलं, त्याचा फेज 1 operation sindoor केलं. याला दोन अँगलनं पाहता येईल. पहिली गोष्ट, हे सगळं केलं याचा अर्थ जे आहे आतापर्यंत मागच्या 10 वर्षामध्ये सरकारची काही चुकी झाली नाही का, इंटेलिजन्स फेल्युअर होतं हे आपण ॲक्सेप्ट करावं, ही कुठेतरी आपली कमतरता त्या ठिकाणी होती. बाकीच्याही गोष्टी आहेत, पण त्याच्या सोबतीलाच मागच्या 10 वर्षामध्ये एक खमकी भूमिका भारत सरकारने जी घेतलेली आहे. अगोदरही सर्जिकल स्ट्राईक होत होते, पण 2016मध्ये सर्जिकल स्ट्राईक तुमच्या हद्दीमध्ये घुसून आम्ही केला आणि फक्त केला नाही, आता हार्ड स्टेट सारखं आम्ही सगळ्या जगाला सांगितलं की हो, जर आमच्या सुरक्षेला खतरा निर्माण होत असेल तर आम्ही तुमच्या घरात घुसून सुद्धा मारू शकू. हे ॲक्सेप्ट करणं हा जो आहे भारताचा हार्ड स्टान्स होता. बालाकोट एअर स्ट्राईकमध्ये सुद्धा जे आहे आपण खमकी भूमिका घेतली. 2025मध्ये आपण कुठेतरी कमी पडलो म्हणूनच इंटेलिजन्स फेल्युअर होतं, तिथे जे आहे गाफीलपणा राहिला म्हणूनच हा हल्ला झाला. पण आता जी चूक झाली ती चूक आपण ॲक्सेप्ट करावी आणि त्याच्या पलीकडे जाऊन इनफ is enough म्हणून आता जे आहे या दहशतवादाविरुद्ध कारवाई करावी, अशा प्रकारचा जो आहे एक प्रकारचा स्ट्रॉंग मेसेज, हार्ड स्टेट आहोत अशा प्रकारचा मेसेज आपण भारतीय जनतेला देतोय आणि त्याहून महत्त्वाचं आपले जे दुश्मन राष्ट्र आहे त्यांना देतोय. चायनानं सुद्धा जे आहे या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवावं आणि सगळ्या जगानं सुद्धा या गोष्टीकडे पाहावं, अशाच प्रकारची भूमिका भारतानं मागच्या 10 वर्षांमध्ये घेतलेली आहे. आणि आजच्या या ब्रीफिंग नंतर, मागच्या काही तासांमधल्या घटनांनंतर तर मला नक्की त्या ठिकाणी वाटतंय की हा बदललेला भारत आहे, आणखीन आपण स्ट्रॉंगली जे आहे पुढे त्या ठिकाणी जातोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.